श्रोते हो नमस्कार. स्वागत आहे तुमचं SecondSmile या यूट्यूब चॅनल. मी आदिती संजय. तर आपण पाहत आहोत शिवरायांच्या या सिरीजमध्ये प्रसिद्ध लेखक इतिहासकार बाबासाहेब पुरंदरे लिखित महाराज या पुस्तकातील कथा जय भवानी जय शिवाजी. चिरडून गेली भरडून गेली नाती गोती क्षणात सारी. चंद्रसूर्याचे नाते जुळावे तसे जाधवराव आणि भोसले यांच्यात नाते जुळले. म्हणजे दोन मराठी शक्ती एकत्र आल्या, दोन पराक्रमी तलवारी एकत्र आल्या. जाधवराव घराण्यातील तलवारींचा निजामशाहीत असा दरारा होता की खुद्द निजामशहानेच वचकावे. भोसल्यांनीही आपल्या तलवारीची धार इंदापूरच्या रणांगणावर नुकतीच म्हणजेच इसवी सन 1605 या साली दाखविली होती. या दोन्ही घराण्यातील तलवारी एक दिलाने निजामशाही सुलतानाची चाकरी करीत होत्या, बादशहांचे बळ टिकवीत होत्या, वाढवीत होत्या. पण इतिहास वाट बघत होता आणि आशा करीत होता मराठी बंडाची, स्वातंत्र्य युद्धाची. पण आपल्या तलवारीच्याच बळावर हे सुलतान जगतायत व मराठी मुलखावर जुलमी राज्य करतायत. आपण जर बंड करून उठलो तर या सुलतानांची सिंहासने आणि अत्याचारी हात चिरफाडले जातील आणि आपणच स्वतंत्र सिंहासनाधीश्वर सम्राट बनू याचा साधा अंदाजही या शूर मराठी सरदारांना आलेला नव्हता. हे शूर मराठे नात्यागोत्याने एकत्र येऊनही एकमेकांचे डोळे झाकून अंधार निर्माण करीत होते आणि त्या अंधारात अडाणीपणाने चाचपडत होते, आपापसात झुंजत होते. याच काळात म्हणजेच इसवी सन 1622 देवगिरीस एक भयंकर प्रकार घडला. निजामशहाचा दरबार संपल्यावर सरदार मंडळी बाहेर पडू लागली. लखुजी जाधवराव घरी परतले. तर श्रोते हो, हे लखुजी जाधवराव म्हणजे जिजाऊ माता यांचे वडील, शहाजीराजे यांचे बंधू सरदार जाधवराव खंडागळे वगैरे लोक दरवाजातून बाहेर येत होते. गर्दी बरीच होती. एवढ्यात खंडागळ्यांचा हत्ती भयंकर पिसाळला. तो माणसांना आपटून चिरडून मारीत सुटला. आवरता आवरेना. हे दत्ताजी जाधवरावाने पाहिले. दत्ताजी जाधवराव म्हणजे जिजाऊबाई साहेबांचे बंधू. त्याने आपल्या सैनिकांशी हत्तीवर चाल केली.
पण हत्तीने दत्ताजीच्या सैनिकांची दानादान उडविली. तेव्हा दत्ताजीने चिरडून स्वतः हत्तीवर चाल केली. दत्ताजीच्या हातून हत्ती ठार होऊ नये म्हणून भोसले बंधू व खंडागळे दत्ताजीला अडथळे आणीत ओरडून सांगू लागले की हत्तीला आम्ही आवरतो, तुम्ही त्याला ठार करू नका. पण दत्ताजी आणि हत्ती इथेच पेटले होते. अखेर इतरांच्या अडथळ्यांना न जुमानता दत्ताजीने हत्तीला ठार केले. पण लगेच दत्ताजीने भोसल्यांवरच हल्ला चढविला. लढाई पेटली भोसले विरुद्ध जाधवराव. आणि या झुंजीत संभाजी भोसल्यांच्या हातून दत्ताजी ठार झाला. एका हत्तीपायी केवढा हा अविचार. श्रोते हो, चॅनलला subscribe करायला आणि कमेंट करायला विसरू नका प्लीज. दे अंबिके दे चंडिके दे शारदे वरदान दे. दत्ताजी जाधवराव संभाजीराजे भोसल्यांच्या हातून ठार झाल्याची बातमी लखुजी जाधवरावांना ताबडतोब घरी कळली. ते संतापून तलवार पाजळीत आले. आपल्या पुत्राच्या वधाने लखुजीराजे सुडासाठी बेभान झाले. रक्ताची नाती गोती एका हत्तीच्या पायी संपली होती. या भडकलेल्या आगीत लखुजीराजे तेलाच्या बुधल्यासारखे दाखल झाले. त्यांनी राजे जरा जखमी होऊन कोसळले म्हणून वाचले, नाही तर वडिलांच्या हातून जिजाऊ साहेब विधवा झाल्या असत्या. लखुजींची आणि संभाजी भोसल्यांची झटापट सुरू झाली आणि लखुजींनी संभाजीचे मुंडके उडवले. तेवढ्यात सुलतान निजामशाह आपल्या शाही सज्जात आला आणि त्याने सर्वांना दरडावून हुकूम केला की ताबडतोब येथून निघून जा. सर्वजण ताबडतोब आपापल्या घरी निघून गेले. जिजाऊबाई साहेबांचा एक भाऊ आणि एक दीर मारला गेला होता. त्यांनी कोणाकरिता रडायचे, भावासाठी की दिरासाठी? अविचाराने क्षुल्लक कारणावरून दोन प्रचंड शक्तिशाली घराणी एकमेकांची वैरी बनली. अविवेकाच्या भ्रांतीत जन्मायच्या आधीच क्रांतीत गुदमरून गेली. पण हे चित्र साऱ्या मराठी मुलखात सर्वत्र दिसत होते. बादशहाच्या चाकऱ्या करीत करीत सारी मराठी माणसे जगत जगत मरत होती आणि मरत मरत जगत होती. स्वाभिमान, स्वातंत्र्य, अस्मिता, स्वत्व इत्यादी कशाचाही स्पर्श या स्वार्थी अन अविचारी मनांना होत नव्हता. जिजाऊबाई साहेबांना या भयंकर परिस्थितीची चित्रे सर्वत्र सतत दिसत होती.
त्या खिन्न होत्या, अस्वस्थ होत्या. सारी मराठी शूर माणसे अशीच अविचारात, अपमानात, गुलामगिरीत आणि सुलतानांच्या अत्याचारात किड्यासारखी मरेपर्यंत फक्त जगताहेत. हे चित्र बदलेल का? मराठ्यांची भाग्य भवानी आणि विचार शारदा जागी होऊन या देव्हाऱ्यातून बाहेर पाऊल टाकेल का? स्वतःच राज्यकर्ते बादशहा व्हावे हा विचार या मराठी मस्तकात बंड करून उठेल का? जिजाऊबाई साहेबांच्या मनात या विचारांचा कल्लोळ उठत होता. अनंत सशस्त्र हातांची ती रणदुर्गा अजून देव्हाऱ्यातच होती. याच काळात जिजाऊसाहेब गरोदर होत्या. त्यांना लवकरच इसवी सन 1623 साली पुत्र झाला. या पुत्राचे नाव संभाजीराजे ठेवण्यात आले. हे त्यांचे ज्येष्ठ पुत्र. श्रोते हो, आज आपण इथेच थांबूया. तर ही शिवरायांची शूरगाथा कशी वाटली कमेंट करा कृपया आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. Thank you.